नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आला उन्हाळा, तब्येतीला सांभाळा. लातूरचं तापमान 41 अंश सेल्सिअस डिग्रीपर्यंत गेलेलं आहे, तर औराद शहाजानीसारख्या गावचं तापमान 43 अंश सेल्सिअस डिग्रीपर्यंत गेलेलं आहे. त्यामुळे या उन्हाळ्यात नागरिकांनी काय काळजी घ्यायला हवी, काय प्यावं, काय खावं, कशा पद्धतीचे कपडे वापरावेत, या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी उपस्थित आहेत धन्वंतरी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर दीपक पाटील सर, जे जनरल MD medicine आहेत. सर, आपलं स्वागत आहे न्यूजनामामध्ये. काय सांगाल, कशा पद्धतीनं उन्हाळ्याची दाहकता, तीव्रता वाढत आहे आणि काय काळजी घेतली पाहिजे सर उन्हाळ्यामध्ये नागरिकांनी?
सध्या लातूर शहराचं तापमान 41 तरी सेल्सिअसपर्यंत गेलेलं आहे. इव्हन लातूरच्या काही पेरिफेरी भागामध्ये, लातूर जिल्ह्याच्या पेरिफेरी भागामध्ये ते 43पर्यंत गेलेलं आहे.
होय.
तर ह्या उन्हाच्या झळा लागून बरेच पेशंट सध्या येत आहेत. त्या उन्हाच्या झळा लागल्यामुळं बऱ्याच पेशंटला गॅस्ट्रोची लागण होती आहे, अस्वस्थ वाटणं, चक्कर येणं, अशा बरेच पेशंट सध्या येत आहेत. तर उन्हापासून बचाव करण्यासाठी नागरिकांनी काही काळजी घेणं गरजेचं आहे.
होय, काय काळजी घेतली पाहिजे सर?
जसं की अत्यंत महत्त्वाचे आणि आवश्यक काम असल्याशिवाय नागरिकांनी शक्यतो घराच्या बाहेर पडणं दुपारच्या वेळेला टाळावे. शक्यतो यामध्ये दुपारी 12 ते 4मध्ये घराच्या बाहेर पडू नये. घरातून निघताना नागरिकांनी पाणी पिऊनच घराच्या बाहेर पडावे. फार लांबचा जर प्रवास असेल तर सोबत ग्लुकॉन डी किंवा इलेक्ट्रॉल पावडर पर्टिक्युलरली वयोवृद्ध लोकांनी स्वतःजवळ बाळगणं फार गरजेचं आहे. सतत थोड्या थोड्या वेळेला थंड पाणी पिणे फार गरजेचं आहे.
होय.
त्या थंड पाण्यामध्ये सुद्धा नागरिकांनी फ्रीजमधलं आधी थंड पाणी पिणं टाळावं आणि माठामधल्या पाण्याचा सेवन करण्याचा प्रयत्न करावा.
पिणं टाळा, बरोबर. होय.
नंतर नागरिकांनी दररोज जे चहा कॉफीचं जे प्रमाण असतं दररोज ते कट ऑफ करून नागरिकांनी उन्हाळ्यामध्ये जे पेय आहेत जसं की कोकम, लिंबू सरबत, पन्हे, नारळ पाणी, ताक, मठ्ठा या अशा पेयांचं सेवन अधिक करावं, जेणेकरून आपल्या बॉडीमध्ये थंडावा जो आहे तो मेंटेन होईल.
होय.
नंतर उन्हाळ्यामध्ये अन्नपदार्थ लवकर खराब होण्याची शक्यता असते.
बरोबर.
अशा वेळी नागरिकांनी शिळे अन्नपदार्थ खाणं टाळावं. जास्त तेलकट मसालेदार पदार्थ नागरिकांनी खाणे टाळले पाहिजे. नंतर उघड्यावरचे जे पदार्थ आहेत ते खाणं टाळलं पाहिजे. नंतर नागरिकांनी जे उच्च प्रथिनयुक्त पदार्थ आहेत जसे की मांसाहार वगैरे हे शक्यतो उन्हाळ्यामध्ये टाळला पाहिजे. नंतर सॉफ्ट ड्रिंक, मद्याचं सेवन प्रमाण केलं न पाहिजे. तर कुठले फळं खाल्ले पाहिजे उन्हाळ्यामध्ये? तर जे रसयुक्त पदार्थ आहेत, जसं की आंबा, द्राक्ष, टरबूज, खरबूज, संत्री, लिंबू अशा पदार्थांचं सेवन किंवा अशा फळांचं सेवन नागरिकांनी जास्त केलं पाहिजे.
बरोबर. केलं पाहिजे. कपडे कशा पद्धतीचे वापरले पाहिजे सर असं आपल्याला?
उन्हाळ्यामध्ये काय होतं की बरेच जण जीन्स किंवा अति जे टाईट कपडे आहेत ते घालून बाहेर परिधान करतात.
परिधान करतात. बरोबर.
पण असे कपडे नागरिकांनी शक्यतो टाळले पाहिजे. नागरिकांनी शक्यतो पातळ आणि सुती कपडे आणि जे पांढऱ्या कलरचे कपडे आहेत ते शक्यतो नागरिकांनी घातले पाहिजेत.
हां, हे महत्त्वाचं.
काळ्या रंगाचे कपडे शक्यतो अवॉइड केले पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीराचं तापमान वाढणार नाही.
बरोबर. काळ्या आणि अतिगडद ज्याला आपण म्हणतो.
काळे अतिगडद जे कपडे आहेत असे कपडे नागरिकांनी परिधान न केले पाहिजे.
त्रासदायक. होय. ही सगळी काळजी घेताना काही गोष्टी तर असतातच सर, लग्न समारंभ असतात किंवा काही अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी नागरिकांना बाहेर पडायला लागतं.
Yes yes yes
तर अशा वेळी मग नागरिकांनी समजा ऊन लागलंच तर पुढचं जी काही म्हणजे परिस्थिती त्याच्यावर ओढवणार आहे ते न होण्यासाठी तात्काळ काय प्रथमोपचार करावेत किंवा काय काळजी घ्यावी?
yes yes. एक तर बाहेर पडताना शक्यतो जे लहान मुलं वगैरे आहेत त्यांना कंपल्सरी तुम्ही टोपी घालूनच बाहेर पाठवलं पाहिजे.
बरोबर.
सोबत नागरिकांनी गॉगल, छत्री अशा यांचा वापर केला पाहिजे, जेणेकरून डायरेक्ट आपल्याला ऊन लागणार नाही. उन्हाच्या झळा लागू नये म्हणून नागरिकांनी आपले सगळे अंग झाकून जाईल अशा पद्धतीचे कपडे, जसं की आपण कान, चेहरा आपण झाकला पाहिजे, जेणेकरून आपल्याला उन्हाच्या झळा डायरेक्ट लागणार नाही. आणि एवढं करून सुद्धा जर आपल्याला काही हीट स्ट्रोकचे जे काही लक्षणं जाणवले, ज्याच्यामध्ये अचानकच अस्वस्थ वाटणे, छातीमध्ये धडधड होणे, खूप घाम येणं, चक्कर येणं, असे जे काही लक्षणं वाटले तर घरीच न बसता त्वरित आपल्या जवळचे जे काही डॉक्टर आहेत त्यांच्याशी संपर्क करणे आणि प्राथमिक उपचार त्यांच्याकडून करून घेणं फार गरजेचं आहे.
चक्कर येणे. अगदी बरोबर आहे सर. हे होते डॉक्टर दीपक पाटील सर, ज्यांनी सविस्तरपणे कशा पद्धतीने नागरिकांनी उन्हाळ्यामध्ये काळजी घेतली पाहिजे आणि आपली तब्येत सांभाळली पाहिजे, विशेषतः लहान मुलांनी, वयोवृद्धांनी कशा पद्धतीने या उन्हाळ्यामध्ये काळजी घेतली पाहिजे याचा सविस्तर आढावा या मुलाखतीमध्ये डॉक्टर दीपक पाटील सरांनी घेतला आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.